नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, हे दोन बैल विक्री, खाली माहिती दी नंबर दिलेला नंबरवर कॉल करून अधिक माहिती विचारू शकता. किंमत एक लाख सांगितली आहे. ठिकाण निफाड नाशिकचे बैल आहे मित्रांनो, त्यांना कॉल करून आपण विचारू शकता. तर मित्रांनो, पुढं मांडीवर आलेली गाय विक्रीसाठी मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची गाय मांडीवर आलेली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची गाय मित्रांनो.
आठ दहा दिवस बाकी. पहिलं रुबीज पिळली. बघा,
ही पूर्ण माहिती दिलेली आहे खाली, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या वेताची आहे मित्रांनो, खाली व्हायला सात आठ दिवस बाकी आहे.
टॉप क्वालिटीची. दहा बारा दिवस बाकी.
मागील वेताला वीस एकवीस लिटर पिळलेली आहे. दूध क्षमता बावीस तेवीस लिटर, दात सात असे.
वळवा मागं.
आणि संपर्क बघू शकता तुम्ही, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा सम जिल्हा अहमदनगर मित्रांनो. खाली नंबर त्याच्यावर कॉल करू शकता तुम्ही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा,
घे फिरवून.
एकदम टॉप क्वालिटीची गाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आठ दहा दिवस बाकी.
अजून पुढे एक गाय मित्रांनो, याची किंमत आपण कॉल करून विचारू शकता त्यांना. दोन ते तीन दिवस त्यानंतर ती विक्री होऊन जाते, बघू शकता. तर मित्रांनो, या सात कारवडी विक्रीसाठी आहे, बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची याच्या सात कारवडी विक्री मित्रांनो. आदत कारवडी मित्रांनो, किती आहे सात आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीचे आहे. नाव शेख, गाव कोल्हार, तालुका राहता. फोन नंबर आहे त्याच्यावर कॉल करून विचारू शकता. बघू शकता सात कारवडी एकदम टॉप क्वालिटीची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. जर आपल्याला जाहिरात दिलेली जाहिरात द्यायची असेल तर आपल्या चॅनलला नंबर आहे त्याच्यावर जाऊन आपण जाहिरात देऊ शकता. एकदम टॉप क्वालिटीच्या सात कारवडी बघू शकता मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनल लाईक सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.